राहुल कर्डिलेंच्या नियुक्तीला ब्रेक लागल्याची चर्चा आहे. राहुल कर्डिले हे नाशिक महानगरपालिकेचे नवनियुक्त आयुक्त आहेत. भाजपाच्या बड्या मंत्र्यांमुळे कर्डिलेंच्या नियुक्तीला ब्रेक लागलाय का, हा सवाल उपस्थित होतोय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, राहुल कर्डिले जे आहेत त्यांची नियुक्ती होणार आहे, मात्र नियुक्तीला ब्रेक लागल्याचं समजते, नेमकं कारण काय?
त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून नाशिक महापालिका आयुक्त बदलणार अशा पद्धतीच्या चर्चा होत्या, पण अगदी दोनच दिवसांपूर्वी राहुल कर्डिले जे आधी जिल्हाधिकारी होते त्यांची नियुक्ती नाशिक मनपा आयुक्तमध्ये करण्यात आली. पण या सगळ्या नियुक्तीला भाजपच्या एका बड्या मंत्र्यांनी आक्षेप घेतल्यानंतर या नियुक्तीला ब्रेक लागल्याची आता माहिती मिळत आहे. मुख्यमंत्री कार्यालयातून तोंडी स्थगिती दिलेली आहे या नियुक्तीला, अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे. कारण या बड्या मंत्र्याला आपल्या मर्जीतले अधिकारी नाशिक महापालिका आयुक्तपदी नेमायचं होतं, म्हणून या नियुक्तीला ब्रेक लागल्याची सूत्रांनी माहिती दिलेली आहे.
जी
पण या सगळ्या संदर्भात अधिकृत माहिती अद्याप कळलेली नाहीये. जे कर्डिले जे नवनियुक्त आयुक्त होते महापालिकेचे, जे 2 दिवसांनी महापालिका आयुक्तपदी चार्ज घेणार होते, पण त्या संदर्भात अद्याप अधिकृत माहिती कळू शकली नाहीये. ते मसुरीला ट्रेनिंगला गेलेत अशा पद्धतीची चर्चा आहे.
जी
त्यामुळे आता नेमकं महापालिका आयुक्तपदी कोण बसणार, कोण चार्ज एकूणच घेणार हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.
अगदीच किरण, आणखी एका बातमीसाठी माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.